नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 14 जून 2025. आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील या 16 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे हवामान विभागाने काही जिल्ह्याला रेड अलर्ट तर काही जिल्ह्याला येलो अलर्ट जाहीर केलेले आहे. याचे विशेष कारण म्हणजे राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत असून त्यापासून मध्य प्रदेश, विदर्भ आणि मराठवाड्यापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाला आजपासून सुरुवात होत असून प्रामुख्याने आज पावसाचा जोर वाढणार असून आज रात्रीला आणि दुपारनंतर पाऊस पडणारे जिल्हे म्हणजे रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा असल्यामुळे खबरदारीचा इशारा या जिल्ह्याला देण्यात आलेला आहे. तर मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, घाटमाथा, कोल्हापूर, सातारा या भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच पालघर, जळगाव, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी या जिल्ह्यासह उर्वरित राज्यात जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता असल्यामुळे या जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तविले आहे. तर आजपासून पावसाचा जोर हा पुढील 3 दिवस वाढणार असल्याची माहिती मिळाली असून पावसादरम्यान विजा आणि वाऱ्याचा वेग हा ताशी 50 ते 60 किलोमीटर राहील अशी ही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.